नमस्कार, मी पूनम प्रशांत पाटील, तसेच वडील नानासाहेब प्रतापहरी पाटील आणि आमच्या किसान परिवारातर्फे या दिवाळी आणि भाऊबीजच्या सर्व पाचोरा Bhadgaon शहरातील तसेच ग्रामीण भागातील ग्रामस्थांना दिवाळीच्या आणि भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. मात्र आपल्याला माहिती आहे, ह्या वर्षी जी आपल्या भागात अतिवृष्टी झाली, त्यात Bhadgaon तालुका असेल तसेच पाचोरा तालुका असेल, यामध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं. बऱ्याच दूध उत्पादक शेतकऱ्यांचेही नुकसान झाले, गुराढोरांचे नुकसान झाले. त्यासाठी आपल्या सरकारने म्हणजेच फडणवीस साहेबांनी तात्काळ पंचनामे केले आणि त्या पंचनाम्यांमुळे आपल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली आणि त्यांना जी मदत मिळाली त्यामुळे काहीतरी त्यांची दिवाळी थोड्या प्रमाणात गोड झाली. याबद्दल मी खरं तर मनापासून फडणवीस सरकारचे आभार मानते की त्यांनी Bhadgaon तालुक्याचे नाव या अतिवृष्टीमध्ये घेऊन आम्हाला दिलासा दिला. तालुक्यातील लोकांना, शेतकऱ्यांना हा दिलासा आपल्या सरकारमुळे मिळाला. खरंच मी मनापासून पहिले तर आपल्या सरकारचे आभार मानते. तसेच आमच्या किसान परिवारातर्फे नानासाहेबांचा जो वाढदिवस आहे तो अतिवृष्टीच्या काळातच झाला आणि ह्या वर्षी त्या वाढदिवसाच्या निमित्त असं होतं की ही एवढी अतिवृष्टी असल्यामुळे आपण तो वाढदिवस साजरा न करता काहीतरी फुल न फुलाची पाकळी म्हणून देणं लागतो. म्हणून आम्ही रक्तदान शिबिर तसेच अतिवृष्टी झालेल्या भागातील लोकांना ज्यांचे ज्यांचे खरंच नुकसान झाले आहे त्यांना शिधा वाटप केले. पाचोरा, Bhadgaon दोन्ही तालुक्यांमधल्या ग्रामीण भागातले ज्यांचे नुकसान झाले त्यांना शिधा वाटप करून त्यांची थोडीशी काहीतरी भरपाई व्हावी म्हणून त्यांना मदत केली आणि यासाठी यापुढेही नेहमी तत्पर राहू. पुन्हा एकदा ह्या वर्षीच्या दिवाळीच्या सर्व सर्वच म्हणजे स्तरातील लोकांना, महिलांना माझ्याकडून आणि आमच्या किसान परिवारापासून मनापासून हार्दिक शुभेच्छा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.